सांगलीच्या चिकुर्डे वारणा नदीत मळी मिश्रित पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील वारणा नदीत साखर कारखान्याने मळी मिश्रित पाणी नदीपात्रात सोडल्याने नदीचे पाणी मळी मिश्रित झालेले आहे. तर नदीपात्रात पाण्याला हिरवा रंग आला आहे. त्यामुळे नदीतील मासे, मगरी यांचा मृत्यू झाला आहे. मासे नदीपात्रात मृत अवस्थेत तरंगत आहेत. वारणा नदी काठावर मासे मेल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. तर लोकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. वारणा नदीचं हे पाणी काठावरील चिकुर्डे, ऐतवडे खुर्द, देवडे तसेच अनेक गावांना पिण्यासाठी वापरले जाते आणि या पाण्याचा दुर्गंधीयुक्त असा वास येत आहे. त्यामुळे पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही. प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
नमस्कार, मी शहाजीराजे भोसले, मुक्काम चिकुर्डे. आज आम्ही आहे ते वारणा नदीच्या पुलावरती आणि आज 15 जानेवारी. गेले 2 ते 3 दिवस झालं कारखान्याच्या मळी मिश्रित पाण्यामुळं वारणा नदीचं पाणी हे प्रदूषणयुक्त, अत्यंत हिरवगार, प्रचंड दुर्गंधी असलेलं व या दुर्गंधीमुळं जनावरं किंवा साथीचे रोग या पाण्यामध्ये आमच्या शेजारच्या महिला भगिनी ही नदीकाठावरच्या धुणं धुवायसाठी येत असतात, तर या पाण्यामुळं प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तर वेळोवेळी प्रदूषण महामंडळाला कित्येकदा तक्रार करून, निवेदन करून जैसे ती परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती सुधारणार कधी आणि ह्या प्रदूषणयुक्त पाण्यावरती आळा कधी बसणार? आपण मागं बघू शकताय कित्येक मासं जैवविविधता मरायला लागलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.